ओम नमः शिवाय. वीरशैव तेलीमठ अपरंपार स्वामी संस्थान, गणेशपेठ, वसमत अ, या ठिकाणी वसुमती नगरीचं आराध्य दैवत नागनाथ दैवत या ठिकाणी आहे आणि या दैवताचा आपण महिमा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण नियमित अ, पाहत असतो. या संस्थांचं वैशिष्ट्य असं आहे की साडेतीनशे वर्षाची परंपरा असलेलं हे वीरशैव अ, तेलीमठ आहे आणि या ठिकाणचं नागनाथ दैवत हे अतिशय प्राचीन आणि जागृत देवस्थान म्हणून वसुमती नगरीमध्ये प्रसिद्ध आहे. आणि दरवर्षी महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी त्रिदिवसीय कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्याच्यामध्ये अ, शिवरात्रीच्या आदला दिवस म्हणजे पहिला अगोदरचा जो दिवस असतो त्या दिवशी अ, ग्रंथराज परमरहस्यचं पारायण या ठिकाणी सुरू होतं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी त्या पारायणाची सांगता होत असते आणि सकाळच्या सत्रामध्ये अभिषेक सुद्धा श्रींचा या ठिकाणी होत असतो दरवर्षी. आणि त्याचबरोबर सायंकाळी दरवर्षी अ, साडेसात वाजता महाआरतीचं आयोजन केलं जातं. आणि या महाशिवरात्रीचं पर्व म्हणजे आपण जर आपल्या भारतीय संस्कृतीचा अनुभव जर आपण घेतला, शिवपुराण आपण कथानक जर पाहिलं आणि अ, पाचशे वर्षापूर्वीपासूनची शैव संस्कृती आपल्या या भारतवर्षामध्ये आहे. अर्थातच भारतीय महाद्वीप जो आहे, या भारतीय महाद्वीपामध्ये अनादिकालापासून महाशिवरात्रीचा महिमा हा आपण साजरा करत असतो सण आणि उत्सव म्हणून. कारण या दिवसाला वैज्ञानिक आणि आध्यात्मिक असा अधिष्ठान आहे. कारण या दिवशी महाशिवरात्रीच्या पर्वावर शिव पार्वती अर्थातच शक्ती यांचं मिलन, अर्थातच त्याला आपण लग्न असं म्हणतो, ते आजच्या दिवशी संपन्न होत असतं आणि तो सोहळा हा आजच्या अ, रात्री म्हणजे महाशिवरात्रीच्या रात्री संपन्न होत असतो आणि म्हणून या महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्व आहे. वैज्ञानिक आधाराचा दृष्टिकोन जर आपण घेतला तर आज या पृथ्वीमधून एक अ- अदृश्य अशी एक शक्ती, ऊर्जा, ती अ, गुरुत्वीय बल एक उत्सर्जित होत असतं आणि ते बल अ, सर्व मानव जातीला, प्राणी मात्रांना ते प्राप्त व्हावं आणि त्याच्यासाठी आपल्याला रात्रभर शिव अ, म्हणजे शिव परमात्म्याचा आरा आपण जर आराधना केली आणि रात्रभर जर आपण जागरण केलं तर नक्कीच ती शक्ती आपल्याला प्रदान होत असते, प्रा- प्राप्त होत असते, ती ग्रहण केली जाते आणि त्या शक्तीचा जर अधिवास आपल्या शरीरामध्ये झाला तर आपला अ, म्हणजे आरोग्य हे चांगलं अबाधित राहतं आणि शिव आणि जीव याचं जीव आणि शिवाचं मिलन या अ, दृष्टीनं होत असतं, असा एक त्याचा वैज्ञानिक आधार आहे. आणि म्हणूनच आपल्या या वसुमती नगरीमध्ये या मंदिरामध्ये दरवर्षी भक्तीचा महासागर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि यावर्षी तर विशेषतः महिलांची अ, सकाळपासूनच सकाळी चार वाजल्यापासून या ठिकाणी दर्शनासाठी रांग लागलेली होती आणि आता सुद्धा आपण पाहिलं असेल की या ठिकाणी हे मंदिर महिला सद्भक्तांनी गच्च भरलेलं होतं आणि पुरुष सद्भक्तांची सुद्धा यावर्षी साथ आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि मागील बावन्न वर्षापासून महाआरतीचा कार्यक्रम या महाशिवरात्रीच्या निमित्तानं होत असतो आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दरवर्षी मिळत असतो. आणि विश्वस्त मंडळाच्या वतीने या ठिकाणी आलेल्या सर्व सद्भक्तांना महाप्रसादही मिळेल आणि सर्वांचं दर्शन व्यवस्थित होईल अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलं जातं. त्यानिमित्तानं दीपोत्सवाचा सुद्धा कार्यक्रम घेतला जातो, तोही आपण बघितलेलाच आहे. आणि विशेष म्हणजे आमचं जे तरुण मंडळ आहे या ठिकाणी पाहण्यासारखी ही एक गोष्ट असते की सर्व लहान थोरापासून ते वृद्धांपर्यंत या ठिकाणी येऊन दर्शन घेण्यासाठी चढाओढ लागलेली असते. आणि आमचं युवक मंडळ या ठिकाणी फुलाची अतिशय सुंदर अशी आरास दरवर्षी या ठिकाणी करतात. याच्यामधले तर आमचे काही कर्मचारी आहेत आणि विशेषतः दोन दिवसाची सुट्टी घेऊन दरवर्षी अतिशय सुंदर अशी फुलाची आरास, दीपोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो. त्यांचं हे विश्वस्त मंडळ शतशः ऋणी आहे. आणि आपणास विदित आहेच की प्रत्येक वेळी म्हणजे दसरा महोत्सव असो किंवा अखंड शिवनाम सप्ताह असो, वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्वक या ठिकाणी वसुमती वासियांच्या साठी आम्ही सादर करत असतो. सद्भक्तांसाठी नेहमीच आम्ही चांगली सुविधा उपलब्ध करून देत असतो आणि या संस्थांच्या विकासासाठी विश्वस्त मंडळ आणि संपूर्ण समाज कटिबद्ध आहे. आणि आता थोड्याच दिवसामध्ये राष्ट्रसंत एकशे आठ षटस्थळी ब्रह्मी डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पंधरा मार्च रोजी आम्ही आयोजित केलेला आहे आणि शिवदीक्षेचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. यासाठी गुरुवर्यांचंही आगमन आदल्या दिवशीच या ठिकाणी होणार आहे. शोभायात्रेचंही आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अशा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ वसुमती वासी आणि या पंचक्रोशीतील सर्व शिवभक्तांनी घ्यावा अशा प्रकारची विनंती विश्वस्त मंडळ आणि समाज बांधवांच्या वतीने मी या ठिकाणी करतो. आजच्या या विशेष अशा महाआरतीमध्ये आपण सर्वजण सहभागी झालात आणि आजचा हा याची डोळा याची नैनी याची डोळा आपण डोळ्याचं पारणं फेडून घेण्याचा आपण या ठिकाणी नक्कीच प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांचे मनपूर्वक मी या ठिकाणी आभार व्यक्त करून सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. हर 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 नागनाथ भगवान की, नागनाथ भगवान की. खूप खूप धन्यवाद.